नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील श्री स्वामी समर्थ मठ 12वा वर्धापन दिनानिमित्त
ईशान्य मुंबईचे माजी खासदार मनोज कोटक या ठिकाणी उपस्थित होते.
तसेच घाटकोपर विधानसभेचे आमदार, सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित होते. माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ संस्थेचे अध्यक्ष संजय बाबू दरेकर यांनी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार केला. श्री स्वामी समर्थ मठ इसवी सन 2013मध्ये ही वास्तू बांधण्यात आली.